पोलादपूर तालुक्यात राज्य उत्पादन शुल्क विभागानं जप्त केला 6 लाखांचा गोवा बनावटीचा दारूसाठा. दिविल येथे यापूर्वी झालेल्या केसमध्ये आरोपी दाखवला होता कागदोपत्री मयत. तालुक्यातील गोवा बनावटीच्या दारूसाठ्याची आवक नुकतीच छापा मारून राज्य उत्पादन शुल्क विभागानं उघडकीस आणली आहे. मात्र यापूर्वी दिविल गावातील एका अवैध दारू तस्करी करणाऱ्या मृत्यूचा दाखला गोवा राज्यातील कोर्टात पाठवून सहकार्य करण्यात आल्याची चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. गुप्त माहितीच्या आधारे भरारी पथक अलिबाग व राज्य उत्पादन शुल्क विभाग महाड यांनी पोलादपूर तालुक्यातील दिविल या ठिकाणी छापा टाकला असता बंद घरामध्ये सुमारे गोवा बनावटीचे 56 बॉक्स विदेशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. या गुन्ह्यातील आरोपी रुपेश मोरे, राहणार दिविल, तालुका पोलादपूर याला राज्य उत्पादन शुल्क विभागानं ताब्यात घेतलं असून 2 आरोपी फरार असल्याची माहिती मिळाली आहे. या कारवाईत सुमारे 6 लाख रुपये किमतीचा गोवा बनावटी विदेशी दारू जप्त उत्पादन शुल्क विभागानं केली आहे. या कारवाईमध्ये राज्य उत्पादन शुल्क आयुक्त राजेश देशमुख, राज्य उत्पादन शुल्क संचालक प्रसाद सुर्वे, अधीक्षक रविकिरण कोल्हे, विभाग आयुक्त प्रदीप पवार यांच्या आदेशानं राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक सतीश गावडे, दुय्यम निरीक्षक रश्मीन समेळ, प्रसाद दाते, सहाय्यक दुय्यम निरीक्षक श्रीमती पोकळे, निलेश नाईक जवान, रिंकेश ढोळे, कल्याणी ठाकूर, रचना मोहिते, सुनील धन, रणजित माकोडे यांच्या यशस्वी सहभाग होता. पोलादपूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून, काही वर्षांपासून दिविल येथील गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्या तस्करी करून आणून मोठ्या प्रमाणात विक्री करणाऱ्या तरुणासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांपैकी ग्रामपंचायत या यंत्रणेच्या सहकार्याबाबत विलक्षण चर्चा असून एका आरोपी विरुद्ध गोवा राज्यातील न्यायालयामध्ये हजर राहणे टाळण्यासाठी एका बनावटी दारूची तस्करी करताना अटक झालेल्या तरुणास चक्क मृत्यूचा दाखला देऊन सहकार्य करण्यात आले असल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात आलं आहे.
आमचे आयुक्त महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे डायरेक्टर साहेब पी. पी. सुर्वे, आयुक्त राजेश देशमुख साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे विभागीय उपायुक्त श्री प्रदीप पवार साहेब आणि कोरे साहेब SP Raigad च्या मार्गदर्शनाखाली आम्हाला एक खबर मिळाली होती काल साधारणतः संध्याकाळी 11च्या सुमारास की दिविल इथे एक इसम याचा परदेशी बनावटीच्या म्हणजे आपल्या गोवा बनावटीच्या मद्याचा साठा करून तो विक्री करत आहे. त्या अनुषंगाने आम्ही स्टाफ सर्व एकत्र महाड आणि भरारी पथकाचा सर्व एकत्रित स्टाफने तिथं 2 राहत्या घरांवरती छापा मारला असता विविध महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला विविध ब्रँडचा एकूण 55 बॉक्स साठा मिळून आला. त्याची अंदाजे किंमत जवळजवळ 6 लाख रुपये इतकी झालेली आहे. एका इसमास अटक केली असून.